मला काळ्या मसाल्यातली भाजी करायची आहे, त्यासाठी मी वाटणासाठी हा मसाला काढलेला आहे. डाळ घेतलेली आहे आपल्या हरभऱ्याची. हे आपलं कारळ आहे, ही मगजबी आहे, हा काळा मसाला आहे घरचा, हा लसूण आहे, कांदा भाजलेला आहे, खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे आणि कोथिंबीर आहे. आता आपल्याला हे मस्तपैकी तेलामध्ये भाजायचं आहे आणि भाजल्याच्या नंतर आपल्याला त्याला मिक्सर करायचं आहे. तर ही अशा प्रकारे मी काळ्या वाटणातली भाजी आज बनवणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. आणि ही आहे भाजी आपली रेसिपी, हे तुम्ही बघू शकता. आज आपण काळ्या मसाल्यातले अंड्याची भाजी करणार आहोत, तर ती कशा पद्धतीने करायची हे मी तुमच्याशी शेअर करते.
काय नाही, फोटो घ्यायचा होता एक. चल.